नमस्कार मंडळी, चला तर आज आपण दिवाळी पदार्थामध्ये चकली हा पदार्थ बघणार आहोत. बिना भाजणीची मी तर म्हणे जगातील सगळ्यात सोपी ही चकली आहे. अवघे अर्धा तासात तयार होते, अजिबात भाजणी करायची गरज नाही. झटपट घरच्या साहित्यामध्ये तयार होते, अजिबात तुटत नाही, विरघळत नाही, तेल पित नाही, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चकली तयार होते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, रेसिपी हाऊस मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. चकली बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाच्या पिठाची आज चकली बनवतोय. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ, त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घ्यायचे. तुम्ही कुठल्याही एका वाटीचं, कपाचं, ग्लासचं माप घेऊ शकता. तिन्ही पीठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्या पिठाची आपल्याला पोटली बांधून घ्यायची. मस्त रुमालानेच आपल्याला घट्ट याला गाठ देऊन घ्यायची. आणि आता जसंच अळूची वडी वाफ देतो ना, तसं आपण याला चाळणीवर ठेवून एक पंधरा मिनटं फुल गॅसवर मस्त याला वाफ द्यायची आहे. पंधरा मिनटं झाकण ठेवून मस्त याला वाफ देऊन घेऊया. पिठाला वाफ बसली की चकली एकदम मस्त खुसखुशीत होते. बघा पंधरा मिनटं झाले, पीठ काढून घेऊया. थंड झालं की आता हे पीठ आपण काढून बघूया. एकदम घट्ट झालेलं असं आता हे आपल्याला पुन्हा याचं बारीक करून घ्यायचं आहे. हाताने आधी तोडून घ्यायचं थोडंसं. तर बघा मस्त घट्ट असं पीठ झालं आहे. आता हे पुन्हा याचं आपल्याला बारीक करायचं आहे. वाफ दिल्यामुळे एकदम कडक होतं हे पीठ. याची तुम्ही जर चकली बनवली ना, एकदम खुसखुशीत होते, अजिबात तेलात विरघळत नाही, काही नाही, तेल पण पित नाही, एकदम मस्त झटपट, अजिबात भाजण्याची गरज नाही. आता थोडेसे तुकडे करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि फिरून घ्यायचं, म्हणजे एकदम पुन्हा याचं पीठ तयार होतं. आणि एखाद्या चाळणीने चाळून घ्यायचे, तसंच घालायचं नाही, कारण त्याचे छोटे मोठे कण राहू शकतात, म्हणून आपल्याला चाळणीने गाळूनच घ्यायचे आहे. तर सर्व पीठ मी मिक्सरला फिरवून असं गाळून घेतले. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी एवढ्या मिश्रणासाठी आपला पोहे खाण्याचा छोटा चम्मच आहे ना, त्याने सर्व मापं घेतले. एक चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, पाव चमचा हिंग, एक चमचा ओवा घातला आहे. तर एक चमचा तीळ घालायचे, माझ्याकडून घालताना विसरले, त्यामुळे तुम्ही एक चमचा तीळ पण घाला. आणि एक चमचा सपाट मीठ घालायचं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे एवढ्या वाटीसाठी. आणि त्या चमच्याने दोन चमचे तेल घालायचे. हे थंडच तेल आहे, गरम केलेलं नाही आहे. सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता याला पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पीठ पाणी कोमट करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे गरम केलेलं पाणी आहे, हाताला सोसवेल या प्रमाणात गरम करायचं आहे, जास्त कडकडीत पण करायचं नाही. आणि जसं लागेल तसं याचा घट्टसर गोळा मळायचा आहे, जास्त सैल पण मळायचा नाही, जास्त घट्ट पण मळायचा नाही. सैल जर केला तर चकलीला छान काटे पडत नाहीत. तर बघा असं या प्रमाणात आपलं पीठ तयार झालं आहे. आता इथे सोऱ्या घ्यायचा आहे, तुमच्याकडे जो असेल पितळी स्टीलचा तो घेऊ शकता. चकलीची जाळी लावायची त्याला आणि मस्त आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं सोऱ्याला. आणि आता त्यामध्ये बसेल असं पीठ आपल्याला घालायचं आहे. भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, मळलं की लगेच चकली पाडायला घ्यायची. तोपर्यंत एका बाजूला तेल पण तापण्यासाठी ठेवले. तुम्ही म्हणाल तर अर्ध्या तासातच आपली ही चकली तयार होते खाण्यासाठी, प्रवासात नेण्यासाठी किंवा आता दिवाळीसाठी तुम्हाला भाजणी जमत नाही तर अशी झटपट चकली तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता अजिबात तुटत वगैरे नाही, काटेसुद्धा एकदम सुंदर आलेले आहेत. नवशिकेसुद्धा आरामात बनवतील इतकी सोपी चकली आहे.
तुम्ही ताटावर, प्लेटवर अशा सर्व चकल्या आधी पाडून घ्यायच्या. चकली पाडते तोपर्यंत तेल पण तापण्यासाठी ठेवले, कारण एकीकडं तळण्याचं काम आणि एकीकडं चकली पाडण्याचं काम दोन्ही सोबत होतं, त्याच्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. बघू शकता मस्त अशी चकली पडते. तुम्हाला छोटी मोठी जशी आवडत असेल तशी तुम्ही चकली पाडून घ्यायची. चार पाच चकल्या तयार झाल्या की त्या तळतपर्यंत दुसऱ्या चार पाच चकल्या आपल्या तयार होतात, त्याच्यामुळे दोन्ही कामं सोबत चालतात. बघा मस्त अशी आपली चकली पाडून झाली. तेल पण छान तापलंय आता. बघू शकता मस्त असे काटे आले चकलीला. अशी काटेरी चकली झाली की डोळ्यांनी छान दिसते आणि खायला पण छान लागते. तर बघा तेल मस्त तापलं आहे, एकदम कडकडीत पण करायचं नाही आहे आणि जास्त थंड पण ठेवायचं नाही आहे. तेलात टाकल्याबरोबर चकली अशी वर आली पाहिजे. आधी थोडासा तुकडा टाकून बघायचा. तर बघा तेलात मावतील इतके चकल्या टाकायच्या, जास्त टाकायच्या नाही. आणि मध्यम गॅसवर जास्त लो पण करायचा नाही, जास्त फुल पण करायचा नाही. बुडबुडे थोडेसे कमी झाले की तेलात टाकल्यानंतर उलटी करून द्यायची आहे, जास्त आलटी पलटी करायची नाही चकली. आणि याचे पूर्ण बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. जोपर्यंत बुडबुडे आहे तोपर्यंत त्यातला आतला ओलावा तळत नाही. तर बघा आधी किती बुडबुडे होते, आता एकदम कमी झालेत. आणि तळून काढल्यानंतर सुद्धा एक पाच मिनटं त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते, नाहीतर तुम्ही जास्त लाल जर केली तर ती जास्त करपट लागते. त्यामुळे ह्या स्टेजमध्ये काढायची. कलरसुद्धा बघा एकदम अप्रतिम आलेला आहे, अजिबात तेलात विरघळली नाही, काही नाही, तुटली नाही. आणि चकली बनवताना त्याचं पहिलं आणि शेवटचं टोक व्यवस्थित बंद करायचं, म्हणजे तेलात टाकल्यावर उचकणार नाही. तर बघा मस्त अशा एकदम खुसखुशीत काटेरी खमंग चकली झालेली आहे. भाजणीचं टेन्शन नाही, काही नाही, एकदम झटकीपट घरातल्या साहित्यामध्ये तुम्ही ही दिवाळीसाठी चकली बनवू शकता. तर बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाही, काटेरी झालेली आहे आणि खायलासुद्धा एकदम खुसखुशीत झालेली आहे, कडकडीत झालेली नाही. जशी आपण भाजणीची चकली बनवतो ना तशीच ही एकदम खुसखुशीत चकली झाली. मी तुम्हाला तोडून दाखवते किती आल आरामात तुटते, बघू शकता. एकदम मस्त अशी खुसखुशीत चकली तयार झाली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.